नमस्कार मंडळी, आज आपण तोंडलीची भाजी बनवणार आहोत. पहा, तोंडली घेतलेली आहेत चिरण्यासाठी. लाल कलरचे असतील तर शक्यतो घेऊ नका, कारण त्याची चव मग वेगळी लागते. तोंडली अशी उभी चिरून घ्यायची. पहा, उभी चिरायची आणि बारीक चिरायची जरा. एका तोंडल्याचे 4 भाग केले तरी चालतील. चिरून घेतलेले आहेत तोंडली. आणि आता कांदा चिरायला घेतलेला आहे. पहा, कांदा चिरण्याचं चालू आहे, चिरत आहे कांदा. कांदा पण थोडासा उभा चिरायचा आहे, म्हणजे असा बारीक बारीक करायचा नाही जास्त. कढई गरम करत ठेवलेली आहे. आता तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. साधारणतः 2 चमचे तेल टाका. त्यानंतर मोहरी टाकलेली आहे, जिरे टाकलेले आहेत पहा. त्यानंतर कांदा टाकायचा कढईमध्ये. कांदा टाकल्यानंतर कांदा तेलामध्ये चांगला भाजू द्यायचा. साधारणपणे 1 ते 2 मिनिट कांदा चांगला भाजा, थोडासा त्याचा कलर चेंज होईपर्यंत. आणि मग त्याच्यानंतर कढईमध्ये तोंडली घ्या. कांद्यामध्ये तोंडली चांगल्या प्रकारे मिक्स करायचे आहेत. चांगले मिक्स होऊ द्या. चांगले मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. पहा, मीठ थोडं टाकायचं आहे. त्यानंतर हळद टाकायची आहे थोडीशी. आणि पुन्हा तोंडले चांगले हलवायचे आहेत. हळद, मीठ चांगलं त्याच्यामध्ये मिक्स होऊ द्यायचं आहे, म्हणजे तोंडल्याला चांगली चव येते. चांगलं मिक्स होऊ द्या. आणि गॅस जो आहे तो थोडासा बारीकच गॅस ठेवायचा आहे, फास्ट गॅस ठेवायचा नाही जास्त मोठा. सुरुवातीला साधारणतः 1 ते 1.5 चमचा त्याच्यामध्ये चटणी टाका. रेडीमेड मसाला असेल तर तो मसाला टाका. काही जण त्याच्यामध्ये गरम मसाला पण वापरतात. गरम मसाला वापरला तरीसुद्धा चालू शकतो.
आणि चांगलं ते व्यवस्थितपणे मिक्स करायचे आहेत. आणि मिक्स करून त्याच्यावरती कढईवरती झाकण ठेवायचं. कढईवरती झाकण ठेवल्यानंतर झाकणाच्या वर म्हणजे ताटामध्ये पाणी घेतलेलं आहे पहा थोडंसं. आतमध्ये पहा तोंडलेला पाणी सुटलेलं आहे उष्णतेमुळे. आणि वर ताटामध्ये पाणी ठेवलेलं आहे. साधारणतः 5 मिनिटांनी पुन्हा तोंडली व्यवस्थितपणे हलवा, एकमेकात मिक्स करा. आणि जर व्यवस्थित शिजलेली नसतील तोंडली तर मग त्याच्यावरती पुन्हा झाकण ठेवा आणि त्याच्यामध्ये पाणी ठेवा. पण शिजतातच साधारणपणे लवकर. शिजल्यानंतर चांगले मग मिक्स करायचं एकमेकांमध्ये ते. आणि त्याच्यामध्ये साधारणतः 1 चमचा शेंगदाणे कूट टाका.